नमस्कार मित्रांनो, मी अभय भोसले. मित्रांनो, HSRP number plate म्हणजे high security register number plate. ही नंबर प्लेट सर्व वाहनांना बंधनकारक करण्यात आलेली आहे आणि या नंबर प्लेट ही कशा पद्धतीने बुक करायची ती या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, HSRP number plate बसवण्याची लास्ट तारीख आहे ही 30 नोव्हेंबर आहे. तर ही नंबर प्लेट कशी बुक करायची, चला तर हा व्हिडिओ पाहूया. तर आपल्याला गुगल क्रोम ब्राउझरवर यायचं आहे. इथं आपल्याला सर्च करायचे आहे HSRP number plate. यामध्ये पहिलीच वेबसाईट आहे apply high security register plate online, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुमचं जिल्हा जो कोणता आहे तो इथे जिल्हा आपल्याला इथे सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथं सबमिट करायचं आहे. तर आपल्याला इथं high security register number plate with colour sticker इथं बुक नावाचा ऑप्शन आहे, याच्यावर आपल्याला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं गाडीचा जो तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे तो इथं टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर, चेस नंबर आणि इंजिन नंबर. आणि जो नंबर तुमचा आहे मोबाईल नंबर, तो रजिस्ट्रेशन नसला तरी चालेल, हा इथं टाकून घ्यायचा आहे. आणि आपल्याला इथं इनपुट असा कॅप्चा इथं क्लिक करायचा आहे. तर ही इथं माहिती आपण फिल केली आहे. चेसचे शेवटचे 5 डिजिट आणि इंजिनचे 5 डिजिट टाकायचे आहे. व्हेरीफाय विथ वाहनवर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर ना आपल्याला इथं तुमचं इंजिन कोणत्या पद्धतीचं आहे ते इथं विचारले. ते इंजिन तुमचं त्या RC बुकवर बघून तुम्ही कुठला आहे ते टाका. त्यानंतर इथं ऑनरचं नाव इथं आपल्याला फिल करायचं आहे. यानंतर आपल्याला जो नंबर प्लेट जिथे डीलरकडे जे मागवली ते इथे तुमचा पर्सनल इथे ऍड्रेस इथे टाकायचा, बिलिंग ऍड्रेस जिथून तुम्ही ही नंबर प्लेट ऑर्डर करणार आहे. यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला OTP इथे ज्या आपण पर्सनला OTP send केला त्यांना OTP साठी कॉल करून इथे OTP इथे आपल्याला टाकायचा आहे. यानंतर आपल्याला इथे डीलरचं लोकेशन विचारले, तुमच्या डिस्ट्रिक्टमध्ये इथं कोणते डीलर आहे त्याचा इथे पिनकोड या ठिकाणी टाकायचा आहे. म्हणजे तुमच्या डिस्ट्रिक्टमध्ये जो तुमचा तालुका आहे, ज्याने ज्याने हे डीलरशिप घेतले आहे त्यांचा डीलरचा एक पिनकोड असतो तालुक्याचा, तो टाकायचा आहे. नंतर कन्फर्म डीलरवर क्लिक करायचा आहे.
यानंतर इथे पेमेंटसाठी आपल्याला स्लॉट इथे निवडायचा आहे. कन्फर्म अँड प्रोसेस झाल्यानंतर हे जरा नीट व्यवस्थित आपल्याला पाहायचं आहे, आपली नंबर प्लेट जे कन्फर्म डीलरला इथे डील झाले आहे काय. आणि त्यानंतर कन्फर्म प्रोसेसवर आपल्याला क्लिक करायचं. यानंतर पेमेंट आपल्याला करायचं आहे. पेमेंट आपण UPI किंवा नेट बँकिंग थ्रू करू शकतोय. इथे फोर व्हीलरसाठी जे आहे ना ते इथे 880 रुपये पेमेंट इथे करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी आपले पेमेंट झालेलं आहे. पेमेंट झाल्यानंतर आपल्याला कन्फर्मेशनसाठी वेट करायचा आहे. थोडा वेळ थांबल्यानंतर आपल्याला इथे रिसिप्ट आपल्याला ही जनरेट होताना पाहायला मिळेल. या ठिकाणी प्रिंट करायचे आहे. प्रिंट केल्यानंतर आपण इथं शेड्यूल्ड आहे, ते शेड्यूलच्या टायमिंगला आपल्याला इथे पोहोचायचं आहे आणि या रिसिप्टवर सर्व डिटेल्स आपल्याला दिले आहेत. तर अशा पद्धतीने आपण HSRP number plate घरच्या घरी आपण बुक करू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की चॅनेलला फॉलो करा. धन्यवाद.